आजच्या व्हिडिओमध्ये आपण मसाला चना डाळ बनवणार आहोत. तर मसाला चना डाळ बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला चना डाळ घ्यायची आहे. तर मी इथे एक पाव चना डाळ घेतलेली आहे. सर्वात आधी या डाळीला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता हा धुतलेला पाणी काढून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला इथे स्वच्छ पाणी टाकून ही डाळ भिजवत ठेवायची आहे. 6-7 तासांसाठी डाळ भिजवत ठेवू शकता किंवा ओव्हरनाईट. तर बघू शकता आता आपण या डाळीला भिजवत ठेवूया. मी ओव्हरनाईट डाळ भिजवत ठेवलेली होती आणि डाळ बघा किती छान अशी भिजलेली आहे. कुकरला लावायची अजिबात गरज नाही. आता आपण मसाले तयार करून घेऊया. तर मसाले भाजण्यासाठी मी इथे तावा घेतलेली आहे. ताव्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. त्यावर थोडा तेल टाकायचं आहे. तेलाला गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला काही खडे मसाले घ्यायचे आहेत. तर खड्या मसाल्यांमध्ये मी इथे काळ्या मिऱ्या घेतलेली आहे, त्याचबरोबर लवंग, विलायची, खोबरा, शेंगदाणे, बडी विलायची, चक्रीफूल आणि कलमी घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपल्याला यांना भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे थोडे धने टाकायचे आहेत आणि त्यानंतर आता आपण इथे कांदे टाकूया. तर मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घेतलेली आहे, बघू शकता. आता या सर्वांना छान असं गोल्डन ब्राऊन कलर येतपर्यंत भाजून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता सर्व मसाले व कांदे छान असे भाजलेले आहेत. आता आपल्याला जो हा भाजलेले मसाले आहेत ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत थंड होण्यासाठी. तर बघू शकता आता आपण हे मसाले एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता किती छान असे क्रिस्पी भाजलेले आहेत सर्व मसाले. आता यांना थंड होऊ द्यायचं आहे काही वेळ आणि थंड झाल्यानंतर यांचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मसाले छान असे थंड झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या जारमध्ये हे सर्व मसाले टाकून घेऊया. सर्व मसाले मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आता आपल्याला इथे लसूण व अद्रक टाकायचं आहे. बघू शकता लसूण मी इथे थोडं जास्त प्रमाणात घेतलेला आहे. आता थोडं कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपल्याला याचा एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मसाल्याचा वाटण तयार झालेला आहे. आता आपण भाजीला फोडणी घालूया. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे तेजपान टाकायचे आहेत. तेजपान छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आता आपल्याला इथे जिरा मोहरी टाकायचं आहे थोडा.
जिरा मोहरी टाकल्यानंतर लगेच आपल्याला कांदे टाकायचे आहेत. तर इथे मी आणखीन एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. कांद्यांना छान फ्राय होऊ द्यायचं आहे. कांदे फ्राय झाल्यानंतर आता आपल्याला इथे मसाल्याचं वाटण टाकायचं आहे. तर बघू शकता मसाल्याचं वाटण मी इथे टाकलेली आहे. आता या मसाल्याच्या वाटणला छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हा मसाल्याचा वाटण छान असा फ्राय झालेला आहे. आता आपल्याला इथे काही सुके मसाले टाकायचे आहेत. तर मी इथे अर्ध्या चमचपेक्षा जास्त अथर्व मसाला टाकलेली आहे. त्याचबरोबर मी इथे 1 चमच आणखीन थोडासा म्हणजे 1.5 चमच मिरची पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर 1 चमच मीठ आणि अर्धा चमचपेक्षा कमी हळदी पावडर टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्यायचं आहे. छान या मसाल्यांना भाजून घ्यायचं आहे. मसाले छान असे भाजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये टमाटर टाकून घेऊया. तर मी इथे 2 टमाटर कापून घेतलेली आहे बारीक, बघू शकता तुम्ही. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि या टमाटरांना शिजू द्यायचं आहे. आता आपण हे टमाटर शिजू देऊया. काही वेळानंतर बघू शकता टमाटर छान शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये ही चना डाळ टाकून घेऊया. तर बघू शकता डाळ किती छान भिजलेली आहे. थोडं कोथिंबीर टाकून घेऊया आपण इथे. मी ही डाळ कुकरला वगैरे अजिबात लावून घेतलेली नाही आहे, फक्त रात्री भिजवत ठेवलेली होती आणि बघू शकता ओव्हरनाईट किती छान भिजलेली आहे. आता या डाळीला सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ छान अशी मिक्स करून घेतल्यानंतर गॅस स्लो करायची आहे आणि झाकून ठेवायचं आहे 5 मिनटं स्लो गॅसवर. 5 मिनटानंतर बघू शकता आता आपल्याला या डाळीला छान आणखीन एकदा परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. तर ही डाळ शिजेल आणि थोडीशी ग्रेव्ही राहील एवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे, जास्त ग्रेव्ही अजिबात करायची नाही आहे. तर बघू शकता आता आपण झाकून ठेवूया मीडियम गॅसवर. डाळ शिजतपर्यंत झाकून ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर बघू शकता डाळ छान शिजलेली आहे बघा, आणि पाणी पण हा कमी झालेला आहे आणि बघू शकता डाळ छान शिजलेली आहे. त्याचबरोबर जास्त ग्रेव्ही पण नाही राहिलेली आहे. बरोबर आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढीच ग्रेव्ही इथे बाकी राहिलेली आहे, बघू शकता तुम्ही.
एकदम जास्त ग्रेव्ही करायची नाही आहे. इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये जेवढी ग्रेव्ही दिसत आहे तेवढीच ग्रेव्ही ठेवायची आहे. तर मसाला चना डाळ तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती भारी लुक आलेला आहे आणि किती झणझणीत दिसत आहे. गॅस बंद करून घेऊया आणि बघू शकता मी एका प्लेटमध्ये ही मसाला चना डाळ काढून घेतलेली आहे. तर कसलं भारी लुक आलेला आहे बघू शकता. खूपच चविष्ट लागते ही मसाला चना डाळ. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.